आपण शून्यातून लढा देऊन निर्माण करणारी लोक, त्यामुळे आपण पुन्हा लढू. हा लढा हा मंत्रिपदाचा नाही तर अस्मितेचा आहे. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज झालेल्या chhagan bhujbal यांनी आपला लढा आता अस्मितेवर आणून ठेवलाय. त्याआधी जहा नहीं चैना वहा नहीं रुकना असं वक्तव्य भुजबळांनी केलं होतं. त्यामुळे chhagan bhujbal आता कोणती तरी वेगळी भूमिका घेणार याचे स्पष्ट संकेत आता मिळू लागलेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत योग्य वागणूक मिळत नसल्याची भुजबळांची खदखद असल्याचं दिसतंय. मात्र यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान का देण्यात आलं नाही? भुजबळांचा नेमका गेम कोण करतंय आणि त्याही पलीकडे भुजबळांकडे आता नेमके कोणते ऑप्शन्स असतील, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर सुरुवात करू सध्या असं कोणतं कारण आहे ज्यामुळे अजित पवारांनी भुजबळांना लांब ठेवलंय? तर पहिलं कारण आहे जरांगे आंदोलन. मराठा समाजाचा पक्ष ही ओळख मिटवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांनी कायमच ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या chhagan bhujbal यांना मानाचं स्थान दिलं होतं. पक्षफुटीनंतर भुजबळांनी अजित पवारांना साथ दिली तरी यावेळी भुजबळांना पुरेसा मान देण्याचा विसर तापदायक ठरतोय. अगदी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीतही भुजबळांची भूमिका अजितदादांना अडचणीत आणत होती. त्याला महत्त्वाचं कारण मराठा आरक्षणाचं आंदोलन. सगळ्या राजकीय पक्षांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असता भुजबळांनी मात्र उलट भूमिका घेतली. पण ही भूमिका महायुतीच्या अंगलट आली होती. लोकसभेला महायुतीची हानी झाली, नंतर हा गॅप विधानसभेत भाजप नेत्यांनी भरून काढला. पण अजितदादांना आपली पारंपरिक मराठा मतं भुजबळांमुळे दूर जातील अशी भीती आहे. जेव्हा जेव्हा भुजबळ जरांगे पाटलांशी पंगा घेतायत तेव्हा तेव्हा अजितदादा अनकम्फर्टेबल होत असल्याचं चित्र असतं. त्यामुळेच मग आता निवडणुका संपल्यानंतर अजितदादांनी टायमिंग साधत भुजबळांना बाजूला केल्याचं कळतं. सोबतच भुजबळ यांचा राजकीय अनुभव हा अजित पवारांपेक्षा मोठा आहे, यामुळे ते सहज पवारांना शह देऊ शकत होते. त्यामुळेच अजित पवारांनी स्वतःच त्यांना डावलल्याच्या चर्चा आहेत. त्याऐवजी ओबीसी नेते dhananjay munde यांना ताकद देऊन भुजबळ यांचे पंख छाटले असंही सांगितलं जातंय. त्यात विधानसभा निवडणुकीत समीर भुजबळ यांनी अजितदादांच्या पक्षाचा दिलेला राजीनामा, भुजबळांवर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप अशीही कारणं भुजबळांच्या मंत्रिपद नाकारण्यामागे असूच शकतात. मग आता प्रश्न उरतो तो म्हणजे आता भुजबळांकडे नेमका कोणता ऑप्शन असेल, कारण राज्यसभा ते राज्यपाल अशा अनेक ऑफर्स भुजबळांना देण्यात येतात. त्यामुळे हे ऑप्शन्स एकदा बघून घेऊया. तर भुजबळांकडे पहिला ऑप्शन आहे राज्यसभेचा. अजित पवार गटाचे नितीन पाटील यांना राजीनामा देण्यास सांगून भुजबळांना त्या ठिकाणी पाठवलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. मात्र सध्या तरी भुजबळांनी हा ऑप्शन स्वीकारण्यास जवळपास नकारच दिलाय. 6 महिन्यांपूर्वी मी राज्यसभेची उमेदवारी मागत होतो तेव्हा ती देण्यात आली नाही. आता विधानसभेवर निवडून आल्यानंतर पुन्हा राज्यसभेवर पाठवण्याचे आश्वासन देत आहेत.
तुम्ही सांगाल तेव्हा उठायला आणि खाली बसायला मी काय तुमच्या हातातलं खेळणं वाटलो का, अशा शब्दात भुजबळांनी जाब विचारलाय. मात्र यातून हेही कळतं की भुजबळ राज्यसभेत जाण्यास उत्सुक मात्र होतेच. अशा वेळी जर मनधरणी करून भुजबळांनी राज्यसभेचा ऑप्शन स्वीकारला तर भुजबळ दिल्लीत दिसू शकतात. भुजबळांची दिल्लीत जाण्याची महत्वाकांक्षा तर होतीच. ओबीसींचा राष्ट्रीय नेता होण्याची एक सुप्त इच्छा भुजबळ कायम बाळगून होते. मात्र राज्यातल्या राजकारणामुळे असू देत की शरद पवारांच्या धूर्तपणामुळे भुजबळ महाराष्ट्रातच राहिले. आता मात्र जेव्हा भुजबळांचं राजकारण अंतिम टप्प्यात आहे तेव्हा भुजबळ राष्ट्रीय पातळीवर जाऊच शकतात. मात्र तिथेही त्यांना आता मोकळीक असेल का की प्रफुल्ल पटेल यांच्यानंतरचे दुय्यम नेते म्हणून भुजबळांना काम पाहावं लागेल, हा प्रश्नच आहे. कारण एकेकाळी प्रफुल्ल पटेल यांच्यापेक्षा भुजबळांचं स्थान मोठं होतं, त्यामुळे दिल्लीत फ्री हँड मिळाला तरच भुजबळ राज्यसभा स्वीकारू शकतात. मात्र पक्षात प्रफुल्ल पटेल यांचं अजितदादांच्या नजरेत असलेलं वजन पाहता भुजबळांना अशा ऑप्शन्स मिळण्याची शक्यता कमीच आहे. त्यानंतरचा भुजबळांपुढचा तिसरा ऑप्शन आहे पक्षांतराचा. जेव्हा जेव्हा डावलल्याची भावना झाली किंवा संधी दिसली तसं भुजबळांनी पक्षांतर केलंच आहे. त्यामुळे मग शिवसेनेत डावललं जातं हे पाहून ते शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर शरद पवारांबरोबर राष्ट्रवादीत आले. पुढे अजितदादांची साथ देत ते आता शरद पवारांपासून सुद्धा लांब आहेत. त्यामुळे मग पक्षांतराचा ऑप्शन भुजबळांसमोर आहेच. अशा वेळी पहिलं नाव घेतलं जाईल ते म्हणजे पुन्हा शरद पवार यांच्यासोबत जाणं. सुप्रिया सुळे यांनीही शरद पवारांच्या बाजूला छगन भुजबळांची खुर्ची असायची असं म्हटलंय. अशावेळी अजितदादांवर टीका करत भुजबळ पुन्हा स्वगृही आले असं सोपं कारण देत भुजबळ पक्षांतर करूच शकतात. मात्र या कारणाला संधी साधूपणा म्हणण्यालाही वाव आहे. कारण जेव्हा अजितदादांबरोबर भुजबळ बाहेर पडले होते तेव्हा शरद पवारांवर टीका करण्यात भुजबळच पुढे होते. पवारांबद्दल असलेली सगळी खतखत भुजबळांनी तेव्हा बाहेर काढली होती. त्यानंतर मग विधानसभा निवडणुकीत भुजबळ हे भ्रष्टाचारी असल्याने त्यांना पाडा असं सरळ आव्हान शरद पवारांनी केलं होतं. त्यामुळे पुन्हा पवारांबरोबर जाण्याचा ऑप्शन सोपा नाहीये. दुसरा आहे काँग्रेस सोबत जाण्याचा. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी तशी ऑफरही दिली आहे. मात्र इथेही प्रॉब्लेम आहे. काँग्रेसमध्ये आधीच नेत्यांचा मोठा भरणा आहे, त्यात पक्षाचा विधानसभेत सुपडा साफ झालाय. त्यामुळे अशा मोक्याच्या क्षणी भुजबळांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणं म्हणजे बुडत्या जहाजात गेल्यासारखं होईल अशी कार्यकर्त्यांची भावना असेल. त्यानंतर भुजबळांकडे भाजपचा ऑप्शनही असू शकतो. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आग्रह धरूनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रिमंडळात आपला समावेश केला नाही. पक्ष नेतृत्वाकडून अवहेलना झाली अशी नाराजी भुजबळांनी व्यक्त केली होती. म्हणजेच भाजपचा भुजबळांसाठी सॉफ्ट कॉर्नर असल्याचं समोर आलं होतं. भुजबळांची राज्यातला सर्वात मोठा ओबीसी नेता म्हणून असलेली इमेज भाजपला फायदा देणारी आहे. मात्र भुजबळांवर भ्रष्टाचाराचे आरोप हे भाजपनेच केले होते, ज्यामुळे भुजबळ जेलमध्येही गेले होते आणि याच मुद्द्यावर हाही ऑप्शन मग मध्येच अडकतो. अशा वेळी मग ऑप्शन आहे तो म्हणजे ठाकरेंच्या सेनेचा. ठाकरेंच्या सेनेत सध्या नेते कमी आहेत, ज्यामुळे भुजबळ तिथे नशीब आजमावू शकतात. सोबतच स्थानिक लेवलला त्यांचा संघर्ष हा एकनाथ शिंदेंच्या सुहास कांदेंशी आहे, ज्यामुळेही उद्धव ठाकरेंच्या सेनेत जाणं भुजबळांना फायद्याचं असू शकतं.
सोबतच भुजबळांच्या याआधी ठाकरेंबरोबर जाण्याच्या चर्चा झाल्यात. महत्त्वाचं म्हणजे भुजबळांनी अलीकडच्या काळात कधी उद्धव ठाकरेंवर खालच्या भाषेत टीका केलेली नाही. मात्र इथे पुन्हा भुजबळांना संघर्ष करावा लागेल, कारण ठाकरेंचा पक्षच पुन्हा एकदा संघर्षात अडकलाय. त्यामुळे महायुतीकडे असलेलं अजस्त्र बहुमत पाहता भुजबळांना पक्षांतर तरी सध्या अवघड आहे. अशा वेळी तिसरा ऑप्शन भुजबळांना देण्यात आलाय, तो म्हणजे राज्यपाल पदाचा. chhagan bhujbal यांचा राज्यपाल पदासाठी विचार केला जाऊ शकतो असं वक्तव्य भाजप नेते आशिष देशमुख यांनी केलंय. त्यामुळे भुजबळांची ज्येष्ठता बघता हाही ऑप्शन ओपन आहे. राज्यपाल पद स्वीकारून भुजबळ रिस्पेक्टफुली या मान अपमान नाट्यावर पडदा टाकू शकतात. मात्र राज्यपाल हे असं पद आहे ज्यानंतर राजकीय कारकीर्द संपल्याचं मानलं जातं. तो व्यक्ती ऍक्टिव्ह राजकारणापासून लांब जातो. अशा वेळी भुजबळ राजकीय रिटायरमेंट घेणार का हा प्रश्न आहे. महत्वाचं म्हणजे भुजबळांच्या राजकारणाची तशी स्थितीही नाहीये. वैयक्तिक लेवलला पाहिल्यास भुजबळांची पुढची पिढी अजून सेटल झालेली नाहीये. पुतण्या समीर भुजबळ आणि मुलगा पंकज भुजबळ हे दोन्ही सध्या माजी आमदार आणि खासदार आहेत. महत्वाचं म्हणजे समीर भुजबळ यांचा लासलगावमधून पुन्हा पराभव झालाय. त्यामुळे पुढच्या पिढीचं राजकारण अशा नाजूक वळणावर असताना भुजबळ हा राज्यपाल पद आणि त्यामुळे येणाऱ्या राजकीय निवृत्तीचं ऑप्शन निवडण्याची शक्यता जवळपास मावळते. अशा वेळी भुजबळांपुढे शेवटचं ऑप्शन आहे स्वतःचा पक्ष काढण्याचा. राज्यात सध्या दोन प्रादेशिक पक्षात फूट आहे, ज्यामुळे नवीन पक्षांना स्कोप असल्याचं एक निरीक्षण नोंदवलं जातं. त्यातच chhagan bhujbal यांची स्वतःची अशी ताकद संपूर्ण राज्यभरात आहेच. भुजबळांनी स्वतःची ओबीसी नेते अशी ओळख निर्माण केली आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी ओबीसींचं एक मोठं सामाजिक संघटन सुद्धा बांधलंय. भुजबळांनी जरांगे पाटलांच्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करून आपली ओबीसी नेत्याची ओळख पुन्हा मिळवली आहे. त्यातच जरांगेंच्या आंदोलनामुळे जातीय पर्यायाने ओबीसी ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालंय. अशा वेळी मग समता परिषदेला राजकीय स्वरूप देऊन भुजबळांपुढे स्वतःचा पक्ष काढण्याचाही ऑप्शन आहे. पण या मार्गातही अडचणी आहेतच. पक्ष काढण्यासाठी भुजबळांना मोठी तयारी आणि यंत्रणा लागेल. त्यातच सत्ता सोडून सत्तेविरोधात हे सगळं करताना भुजबळांपुढे अनेक अडचणी असतील. त्यातच केवळ ओबीसींच्या मतदानावर पक्ष चालणार का हाही प्रश्नच आहे. त्यामुळे भुजबळांवर अन्याय झालाय का तर समर्थकांना तर तसंच वाटतंय. मात्र त्यानंतरही भुजबळांपुढे जे ऑप्शन्स आहेत ते संघर्षपूर्णच आहेत एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.